बघा विद्यार्थी मित्रांनो, समोर बघा, तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही सर्व नंबर लिहितात. आता तुम्हाला दोन अंकी संख्येवर आधारित प्रश्न कसा विचारला जातो बघा. दोन अंकी संख्येमध्ये प्रत्येक नंबर किती वेळेस येतो? मग आता समजा प्रश्न विचारला आहे, in how many times two digit number any number write, असं जर क्वेश्चन विचारला तर ते कसा लिहायचा बघा. टू डिजिट नंबर म्हणजे काय? टेनपासून नाईंटी नाईनपर्यंत, बरोबर? मग मला सांगा, वन जो आहे, वन किती टाइम्स येतो? Two, three, four, five, six, seven, eight, nine, zero. बघा, याची लक्षात ठेवायची एकदम सोपी ट्रिक सांगतो. वनपासून नाईनपर्यंत कोणताही नंबर राईट केला तरी तो नंबर नाईन्टीन टाइम्सच येणार, म्हणजे एकोणावीस वेळातला येणार. आलं लक्षात? आणि फक्त जो झिरो आहे, तो झिरो जो आहे तो फक्त नाईन टाईम घेतला जातो, म्हणजे नऊ वेळा लिहिला जातो. आलं लक्षात? ठीक आहे.